नमस्कार. चांदिवली मतदारसंघातून काँग्रेसचे माजी मंत्री मोहम्मद आरिफ NasimKhan यावेळी रिंगणात आहेत. या मतदारसंघातून ते 2009 आणि 2014ला विजयी झाले होते आणि राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी मंत्री म्हणून काम केलं आहे. 2019च्या निवडणुकीत त्यांचा 409 मतांनी निसटता पराभव झाला होता. या मतदारसंघात शिवसेनेतर्फे शिंदे गटातर्फे विद्यमान आमदार दिलीप लांडे रिंगणात आहेत. तर या मतदारसंघातली काय परिस्थिती आहे, NasimKhan यांचा प्रचारात कशावर रोख आहे आणि त्यांना कसा प्रतिसाद मिळतो याबाबत आपण त्यांच्याशी संवाद साधूया. NasimKhan साहेब, तुमचं ETV भारतमध्ये स्वागत आहे. या मतदारसंघातून तुम्ही दोन वेळा आमदार म्हणून काम केले आहे, राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून काम केले, राज्याचे एक महत्त्वाचे मुस्लिम समाजाचे नेते म्हणून तुमची ओळख आहे. तर पण या निवडणुकीत तुम्हाला काय आव्हानं समोर दिसत आहेत?
मी 1999पासून सतत 4 वेळा या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेलेलो आहे. 2019मध्ये जसं आपण सांगितलं की फक्त 409 मतांनी मी माझा पराभूत झाला. त्यानंतर ह्या 5 वर्षामध्ये ज्याप्रमाणे भ्रष्टाचार वाढलेला आहे, विकास ठप्प झालेला आहे, कायदा आणि सुव्यवस्था कोसळलेली आहे, नागरिक सुविधाचा अभाव झालेला आहे, लोकांमध्ये खूप नाराजगी आहे विद्यमान आमदारांच्या विरुद्ध आणि शिंदे सरकारच्या विरुद्ध, आणि लोकांचं समर्थन आम्हाला भरपूर मिळत आहे आणि आम्ही या निवडणुकामध्ये भरघोस मतांनी निवडून येऊ ही आम्हाला आशा आहे.
गेल्या निवडणुकीत मनसेतून शिवसेनेत आलेले दिलीप लांडे विजयी झाले होते आणि 2 वर्षापूर्वी जे शिवसेनेत उठाव किंवा बंड झालं त्याच्यात त्यांनी एकनाथ शिंदेना साथ दिली. मात्र त्यांच्याबद्दल मतदारसंघात कामाबद्दल काय प्रतिक्रिया आहे आणि समस्या किती प्रलंबित आहेत आणि तुम्ही जर या निवडणुकीत जिंकून आलात तर तुमचा कशावर भर राहील प्राधान्याने?
समस्याचा अंबार लागलेला आहे, समस्याचा डोंगर उभा झालेला आहे, पाणीची टंचाई आहे, रस्त्यामध्ये खड्डे आहेत, साफसफाई नाही आहे, पावसाळ्यामध्ये भारी जलजमाव सुरू झालेला आहे. या 5 वर्षामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कोसळलेली आहे, लोकांवर अन्याय अत्याचार सुरू आहे आणि विद्यमान आमदारावर भ्रष्टाचारचा आरोप आहे, कुकर घोटाळा आहे, छत्र्या घोटाळा आहे, जे निधी विकास निधी येतो त्याच्यामध्ये घोटाळा झालेला असा आरोप आहे. माझे 4 दिवस पूर्वी मुख्यमंत्री आले होते, त्यांनी स्वतः सांगितलं की 2.5 वर्षामध्ये 1200 कोटी त्यांनी निधी पाठवला आहे आणि 1200 कोटी निधीचा विकास काही झालेला नाही आहे, कागदावर विकास झालेला आहे. तर लोकांमध्ये तीव्र नाराजगी आहे आणि लोक ह्यावेळी आमच्यासोबत मजबूतीने उभे आहे आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून देतील अशी प्रकारची आशा आहे. आणि ज्याप्रमाणे या विद्यमान आमदारांनी बाळासाहेब ठाकरे सोबत गद्दारी करून राज ठाकरे साहेबांच्या पक्षामध्ये गेले, नंतर राज ठाकरेजींची गद्दारी करून उद्धव ठाकरेंजीकडे आले, आता 2.5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून शिंदे गटामध्ये सामील झाले. तर हा जे प्रवृत्ती आहे अपॉर्च्युनिस्ट, जो ज्याप्रमाणे वारंवार पक्ष बदलून दल बदलून स्वतःच्या स्वार्थासाठी फायद्यासाठी जे केलेलं आहे, मतदातांमध्ये खूप रोष आहे आणि भ्रष्टाचार, कायदा सुव्यवस्था, नागरिक सुविधा ह्या सर्व गोष्टी मिळून खूप तीव्र नाराजगी लोकांमध्ये आहे आणि लोकांचं समर्थन आम्हाला प्रत्येक विभागामध्ये मिळत आहे. आम्ही आता महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं समर्थन आहे, समाजवादीचं समर्थन आहे, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाचं समर्थन आहे, आप पार्टीचं समर्थन आहे, अखिलेश यादवजींच्या आणि केजरीवालजींच्या पक्षाचं समर्थन आहे. तर एक चांगला वातावरण चांदिवलीमध्ये फक्त नव्हे तर मुंबईसहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाट चाललेली आहे महाविकास आघाडीची. कारण ज्याप्रमाणे गेल्या 2.5 वर्षामध्ये शिंदे सरकारनी या मुंबई महाराष्ट्रामध्ये लुटण्याचं काम केलेलं आहे, भ्रष्टाचाराचा डोंगर उभा केलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, महिलावर अत्याचार सुरू झालेला आहे. मुंबईच्या सर्व कंपन्या जे रोजगार निर्मित करणारी कंपन्या होती त्यांना सगळ्यांना गुजरात पाठवण्यासाठी सरकारनी NOC दिलेली आहे, समर्थन दिलेलं आहे. या सर्व पृष्ठभूमीवर संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्राची जनता त्रस्त आहे. म्हणूनच 2-4 महिन्यापूर्वी लोकसभाच्या निवडणुकामध्ये आपण बघितला की महाविकास आघाडीचे सगळे 90% उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत आणि शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाला पराभूत स्वीकारला लागला. आता ते एक नेरेटिव्ह फिक्स करण्याचं काम करतायत जे भारतीय जनता पार्टीच्या नेहमीच्या राहिलेलं आहे. झूट बोलो, बार बार बोलो, जोर से बोलो, हा जी पद्धत आहे त्या पद्धत आणि प्रोपगंडा करण्याच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या विरुद्ध, महाविकास आघाडीच्या विरुद्ध प्रोपगंडा तंत्र त्यांनी चालवलेलं आहे. पण महाराष्ट्राची जनता हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला चालणारा महाराष्ट्र आहे, बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराला मानणारा समाज आणि महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकर ह्यांच्या विचाराला मानून चालणारा महाराष्ट्र आहे. भारतीय जनता पक्षा आणि शिंदे गटाचा जो प्रचार तंत्र आहे आणि ज्याप्रमाणे ते लोकांमध्ये डिवाइड अँड रूलचं जे नीती स्वीकारून जे प्रचार प्रसार करत आहेत त्याच्यासुद्धा त्या विषयसुद्धा घेऊन लोकांमध्ये खूप नाराजगी निर्माण झालेली आहे. तर महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये लोक समर्थन देत आहेत. महाविकास आघाडीची लाट आहे. महाविकास आघाडी भरघोस मतांनी सर्व ठिकाणी उमेदवार आमचे निवडून येतात.
याला जोडून मी एक प्रश्न विचारतो की भाजपचा जो प्रचाराचं हे आहे ते कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ आहे, याच्यावर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा काँग्रेसचे वरिष्ठ नेते त्यांनी एक जोरदार टीका केली आहे.
त्याचा तुम्हाला या मतदारसंघात कितपत फटका बसतोय? आणि दुसरं, या मतदारसंघात प्रचाराच्या सुरुवातीच्या काळात एक क्लिप व्हायरल झाली होती दोन समाजात तेढ निर्माण करण्यासंदर्भातील, तर त्याच्यावर म्हणजे तुमचं उत्तर काय किंवा तुमची एक प्रतिमा अल्पसंख्याकाचे राज्यस्तरीय नेते म्हणून आहे, तर इथे मतदारसंघात तुम्हाला दोन्ही समाजाचं समर्थन कशा पद्धतीने मिळतंय?
हे बघा, आम्ही आमच्या लोकांचा जे राजकारण आहे विकासाचं राजकारण आहे. गोरगरीब लोकांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरुद्ध लढा देऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचे राजकारण आहे. आमचं राजकारण डेव्हलपमेंट, विकास आणि बंधुत्वभाव आणि महाराष्ट्राची ज्या महापुरुषांची आमची विचारधारा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू, आंबेडकर, फुलेंची जी विचारधारा आहे, त्या विचारधारा घेऊन आम्ही चालणारे लोक आहोत. तर आमच्या विरुद्ध आणि भारतीय जनता पक्ष कधी वेगवेगळ्या निवडणुकामध्ये वेगवेगळा नारा आणि स्लोगन आणि नेरेटिव्ह फिक्स करण्याचं काम करत असतात, ध्रुवीकरण करून मत घेण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु महाराष्ट्राची जनता खूप हे आहे आणि महाराष्ट्राची जनताला माहीत आहे आणि महाराष्ट्राची जनताने अशा लोकांना नेहमी रिजेक्ट केलेला आहे. आज कधी हिंदुस्तान पाकिस्तान, कधी लव जेहाद, लेंड जेहाद, वोट जेहाद अशी घोषणा नेरेटिव्ह फिक्स करण्याचा प्रयत्न करतायत. आता बटेंगे तो कटेंगे, हे सगळे जे नेरेटिव्ह पोलरायझेशन करण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सरकार या राज्यामध्ये करत आहे, राज्याची जनता ह्या सर्व गोष्टीला कधीही समर्थन करत नाही आणि त्यांना नेहमी रिजेक्ट केलेला आहे. लोकसभामध्ये सुद्धा रिजेक्ट केलेला आहे आणि विधानसभामध्ये सुद्धा रिजेक्ट करतील अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे.
राज्यात महाविकास आघाडीच्या प्रचारासंदर्भात तुम्ही कुठे कुठे दौरे करणार आहेत आणि तुमच्या प्रचारासाठी देशपातळीवरचे किंवा तुमच्या मित्रपक्षांचे कुठल्या नेत्यांची सभा वगैरे आहे?
आम्ही सगळे उद्धव ठाकरेजी असो, शरद पवार साहेब असो किंवा आमचे काँग्रेसचे नेते असो, आम्ही सगळे प्रत्येक मतदारसंघामध्ये मुंबईसहित महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरत आहोत. येणाऱ्या कालामध्ये काँग्रेसचे राहुल गांधीजी आता येऊनच गेलेले आहेत, परत येत आहे महाराष्ट्रामध्ये. खरगे साहेब आमचे येत आहेत, प्रियंका गांधीजी मुंबईमध्ये येत आहेत, महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. बाकीचे सर्व नेते, आप पार्टीचे पक्षाचे, समाजवादी पक्षाचे, शिवसेनाचे सर्व जेवढे नेते आहेत, आम्ही सगळे एकमेकाच्या उमेदवाराला च्या प्रचारासाठी सगळीकडे वेळ देत आहोत, फिरत आहोत आणि चांगला वातावरण महाराष्ट्रामध्ये उभा झालेला आहे आणि महाविकास आघाडीची सरकार नक्की 23 तारीखला येईल असा आम्हाला आशा आहे आणि विश्वास आहे.
धन्यवाद ETVशी संवाद साधल्याबद्दल. तर NasimKhan यांना त्यांच्या विजयाचा आत्मविश्वास आहेच, पण राज्यात सत्तांतर होईल आणि महाविकास आघाडी सत्तेवर येईल याचाही त्यांना आत्मविश्वास आहे. कॅमेरामन अनिल निर्मळसह खलील गिरकर, ETV Bharat, Mumbai.